पितृपक्ष नवमी. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना आठवण्याचा, त्यांचे ऋण मान्य करण्याचा एक पवित्र काळ. या पंधरवड्यात दररोज तर्पण आणि श्राद्धाची परंपरा आहे. पण पितृपक्षातल्या या नवमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेले श्राद्ध आपण अकाली निधन झालेले, अपघातात गेलेले किंवा अल्पवयात गेलेले अशा पूर्वजांसाठी करतो. तसेच या दिवशी स्त्री पूर्वजांचे म्हणजेच आई, आजी, मावशी किंवा इतर महिलांचे श्राद्ध करण्याची प्रथा आहे. त्यांच्या पुण्यतिथीची माहिती नसेल तर त्यांचे श्राद्ध हे नवमीला केले जाते. या दिवशी तर्पण, पिंडदान, ब्राह्मणांना भोजन किंवा दान केले जाते. असे मानले जाते की या कर्माने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुळालाही आशीर्वाद मिळतो. म्हणूनच पितृनवमी ही केवळ धार्मिक परंपरा नसून आपल्या स्त्री शक्ती व अकाली गेलेल्या आत्म्यांप्रती कृतज्ञतेची अभिव्यक्ती आहे. पितृनवमी आपल्या पूर्वजांना एक विनम्र अभिवादन आणि त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. या आणि अशा अनेक प्रकारच्या माहितीसाठी साहित्य मराठीला फॉलो करा.